Hello friends, मी चेतन, आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रेग्नन्सीचा सोळावा आठवडा. सोळाव्या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाच्या शरीराची वाढ आणि विकास कसा असेल, तसेच तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतील, यानंतर तुम्हाला काय काळजी घेणे आवश्यक आहे, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बाळाच्या शरीराची वाढ आणि विकास कसा असेल याविषयी जाणून घेऊया. तर प्रेग्नन्सीच्या सोळाव्या आठवड्यामध्ये तुमच्या बाळाची साईज ही साधारणतः एका ॲव्होकॅडो फळा इतकी झालेली असेल, म्हणजेच दहा ते बारा सेंटीमीटर इतकी अंदाजे झालेली असेल. यानंतर बाळाचे वजन हे नव्वद ते शंभर ग्रॅम इतके झालेले असू शकते. त्याचप्रमाणे बाळाचे डोळे आणि कान हे साईडला होते, ते आता त्याच्या योग्य ठिकाणी म्हणजेच मध्यभागी आले असतील. बाळाच्या डोळ्यांचे आतील बुबुळ हे आता हालचाल करायला सुरुवात केली असेल. साईड टू साईड ते आता हालचाल करत असतील. त्याचप्रमाणे बाळाला मोठा आवाज आता ऐकू यायला लागलेला असेल, म्हणजेच तुम्ही बाहेरील जो काही मोठा आवाज त्याला जाणवेल तो तो आता ऐकू शकतो. त्यातील लय कमी जास्त हे तो जाणवू शकतो. तुम्ही जर एखादे अंगाई गीत म्हटले तर त्यातील ते लय कमी जास्त झालेले लय तो लक्षात ठेवतो, म्हणून त्याला तुम्ही अंगाई गीत म्हणू शकता. जेणेकरून जेव्हा ते बाहेर येईल त्यावेळेस तुम्ही जर ते अंगाई गीत म्हटले तर तो रडत असेल तर शांत होण्यास मदत होते. यानंतर बाळाची त्वचा देखील आता विकसित व्हायला लागलेली असेल. म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये व्हिटॅमिन्स घेणे आवश्यक असतात, जसे व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए आणि डी हे बाळाच्या त्वचेचा रंग सुधारण्यास मदत करतात, त्वचा हेल्दी ठेवण्यास मदत करतात. यानंतर बाळाचे किडनी ही आता युरिन तयार करायला लागलेली असेल, तसेच बाळाचे हृदय देखील आता पंप करायला लागले असेल. त्यानंतर बाळाच्या स्नायूंची वाढ देखील आता व्हायला लागलेली असेल. बाळाची मूठ देखील आता बाळ करायला सुरुवात करेल. बाळाची मूठ ही आता नाळ देखील पकडायला लागली असेल. त्याचप्रमाणे बाळ अंगठा देखील आता चोखायला सुरुवात केली असेल. तर अशा प्रकारे बाळाच्या शरीराची वाढ आणि विकास हा सोळाव्या आठवड्यामध्ये झालेला असेल. आता आपण जाणून घेऊया तुमच्या शरीरामध्ये सोळाव्या आठवड्यात काय बदल झालेला असेल. तर सोळाव्या आठवड्यामध्ये तुम्हाला थोड्याफार कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो, कारण आता तुमच्या गर्भाशयाची साईज ही वाढलेली असते, त्यामुळे तुमचे पोट हे झुकलेले असल्यामुळे त्याचा ताण हा मणक्यावर पडतो आणि मणका थोडासा झुकलेला असतो आणि त्यामुळे पाठीचे स्नायू हे ताणले जातात आणि तुम्हाला थोड्याफार प्रमाणात पाठदुखीचा त्रास हा होऊ शकतो.
यानंतर प्रेग्नन्सीच्या सोळाव्या आठवड्यामध्ये तुम्हाला नाकातील कंजेशनचे प्रमाण हे वाढलेले असू शकते. तर हे कशामुळे होते? प्रोजेस्ट्रॉनची वाढलेली लेवल तसेच शरीरातील वाढलेला रक्तस्राव. तर शरीराच्या प्रत्येक भागाला रक्तस्राव हा वाढलेला असतो. त्याचप्रमाणे नाकातील म्युकस मेम्ब्रेनला वाढलेल्या रक्तस्रावामुळे म्युकस हे जास्त प्रमाणात सिक्रेट व्हायला लागते आणि त्यामुळे स्टफी नोज होऊन तुम्हाला श्वास घ्यायला थोडासा अडथळा येतो. तर याला दुसरे तिसरे काही न करता तुम्ही नेझल स्प्रेचा वापर करून किंवा पेट्रोलियम जेली नाकामध्ये लावून तुम्हाला थोडाफार प्रमाणात त्याचा रिलीफ मिळू शकतो. आता आपण पाहूया की प्रेग्नन्सीच्या सोळाव्या आठवड्यामध्ये तुम्ही काय काळजी घेणे आवश्यक आहे. तर सोळाव्या आठवड्यामध्ये तुम्ही कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ नये म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात फ्रुट्स खाणे महत्त्वाचे आहे. ज्या फळांमध्ये फायबर जास्त प्रमाणात आहे अशी फळे खाणे तुम्हाला फायद्याचे ठरू शकते. कॉन्स्टिपेशन टाळण्यासाठी तुम्ही देसी गाईचे तूप हे तुम्ही आहारात घेऊ शकता. तर ते कसे? तर सकाळी किंवा रात्री झोपायच्या आधी तुम्ही एक कप कोमट पाण्यामध्ये एक चमचा देशी गाईचे तूप त्यामध्ये टाकून ते पिऊ शकता. जर तुम्हाला हे उपाय करून देखील जर तुमचा कॉन्स्टिपेशनचा त्रास थांबत नसेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने काही औषधे डॉक्टर जे तुम्हाला प्रिस्क्राईब करतील ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे देखील तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास हा कमी होईल. यानंतर तुम्ही थोड्याफार प्रमाणात चालणे देखील ठेवावे, थोड्याफार प्रमाणात एक्सरसाइज देखील करावी. आता काही महिला म्हणतात की प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवावे का? तर प्रेग्नन्सीमध्ये पहिले दोन तीन महिने संबंध ठेवणे थोडेसे अवघड असते, तर त्याच्यामुळे प्रेग्नन्सीला धोका देखील निर्माण होण्याची शक्यता असते. तर प्रेग्नन्सीचे मधले दोन तीन महिने तुम्ही रिलेशन ठेवू शकता. पहिले दोन तीन महिने आणि शेवटचे दोन तीन महिने रिलेशन ठेवणे शक्यतो टाळावे. काही महिलांमध्ये जर प्लॅसेंटा प्रिव्हिया सारखे आजार असतील किंवा हायरिस्क प्रेग्नन्सी असेल तर अशा महिलांनी शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये संबंध ठेवणे टाळावे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये प्रेग्नन्सीचा सतरावा आठवडा. तोपर्यंत धन्यवाद.